मित्रांनो, माझं नाव राहुल आहे. संजीवनी व्यसनमुक्ती केंद्राच्या या छत्रछायाखाली एक एक दिवसाच्या आधारे आपल्या मद्यमुक्त जीवनाची वाटचाल करीत आहोत. मित्रांनो, आजचा विषय आहे मित्रांनो, दारू ही सर्वस्व नष्ट करणारी बिमारी. Pachbhai सर यांच्या अनुभवातून, त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर सादर कर.
भगवान Pachbhai, केवळ ईश्वराची कृपा, झेप केंद्राचं मार्गदर्शन, अल्कोहोलिक अनॉनिमस किशोरपथ धन्वंतरी समूहाचं मोलाचं सहकार्य, तुमचा सहवास, तुमचं प्रेम. आज विषारी घोट घेतला नाही मित्रो, संतुलित जीवन जगण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर माझा आजचा विषय आहे मित्रो, सर्वस्व नष्ट करणारे बिमारी. जेव्हा मी केंद्रामध्ये गेलो त्यावेळेस हे बिमारी आहे, दारू पिणं हा रोग आहे, हा आजार आहे, हे जेव्हा मला सांगितलं तर मी मान्यच करायला तयार नव्हतो. कारण तर शेवटच्या टप्प्यामध्ये आपले एवढे नकारात्मक विचार होऊन जाते की आम्ही परत उभे होऊ किंवा नाही याबद्दलही आपल्या मनामध्ये शंका निर्माण होते. कारण 2016च्या शेवटच्या आठवड्यामध्ये मी फक्त आणि फक्त मला मरायचं आहे या उद्देशाने दारू पितो. आता मी मरायचं आहो या उद्देशाने दारू पित असेल तर त्याचा अर्थ काय? माझं सर्वस्व संपलं आहे. सर्वस्व नष्ट करणारी बिमारी. आता आपल्याला सर्वस्व नष्ट केल्याचा भास जाणीव का होते? माणूस सर्वस्व म्हणजे संपलं, मी संपलो असं केव्हा गृहीत धरते? ज्याच्या शब्दाला कुठे किंमत नाही आहे, कुठे आधार देत नाही, कोणापाशी बोलायला गेलं तर तो आपल्याला प्रतिसाद देत नाही, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपली हेळसांड झालेली आहे, परिवारातले लोकही आपल्याकडे तिरस्काराच्या नजरेने पाहते, शेजारी पाजारी कोणी आपल्यासोबत बोलत नाही, नातेवाईक तर हे याचं नेहमीच म्हणते. का शेवटी अशी परिस्थिती होती का लग्नाच्या पत्रिका घरपर्यंत येत नव्हत्या. आता सगळीकडून जेव्हा आपल्याला टाकून दिलं म्हणजे याचा अर्थ काय आहे? प्रश्न आहे तुमच्यासाठी, काय याचा अर्थ? अरे सगळीकडून आपल्याला टाकून दिलं म्हणजे आपलं सगळं संपलं. म्हणजे आपण माणसासारखे माणसं असूनही आपल्याला कुठे प्रतिसाद मिळत नाही, म्हणजे त्यावेळेस आपण या निर्णयावर येतो की आपल्या जीवन जगण्याला काहीही अर्थ नाही. आणि मग इथे आल्यानंतर स्वभाव दोष कळले, स्वभाव दोष कळले, त्यावर काम कसं करायचं ते माहीत झालं. आराखडा पुढे होता.
परंतु इथं याच्या आधी माझं सर्वस्व संपत आहे याचा विचार करण्याच्या ऐवजी मी काय करत होतो, त्यावर मात करत होतो. मग मात करण्यासाठी आमच्या व्यक्तिमत्वातल्या ज्या विकृती आहे, राग, खुन्नस, द्वेष, मत्सर, बदल्याची भावना, यावर आम्ही काम करत होतो. चुकून माझं आहे तरी त्यावर मात करण्यासाठी यानं असं म्हटलं, त्यानं तसं म्हटलं, घरवाल्याने आडकाठी आणली. माझ्या प्रगतीमध्ये जर आडकाठी आणणारे कोण असेल तर माझ्या कुटुंबातले लोक आहे. हा आमचा सर्रास आरोप असायचा. इथं आल्यावर कळलं चूक कोण होतं, कोण चुकून होतं. अरे यार, जेवण घेताना तर तुमचा जोराने आवाज येते, पण मीटिंग मध्ये विचारलं तर काही आवाज येत नाही. काय खुल्या मनाने ऐकत असेल आपण? प्रतिसादही तसाच पाहिजे. खरोखर तुमची याच्यातून बाहेर निघायची इच्छा असेल तर याच्यातून बाहेर फक्त तुम्ही स्वतःला काढू शकता. आम्ही फक्त जे अनुभव आहे ते अनुभव तुमच्या पुढे ठेवू शकतो. मग इथं प्रतिसाद देतानाही तसाच पाहिजे रिस्पॉन्स आपला. काय तर आपल्या जीवनामध्ये जे पडझड झाली आहे, या पडझडीला जबाबदार कोण होतं? आपण होतो. हे केव्हा कळलं? इथं आल्यानंतर जेव्हा आपण पहिले स्थिर होण्याचा प्रयत्न करायला लागलो आणि आपल्या अंतरंगामध्ये जेव्हा झोकून पाहिलं तेव्हा कळलं की आपल्याला जे घरचे लोक सांगत होते, जे म्हणत होते ते चुकीचं म्हणत नव्हते, परंतु माझ्यासारखा बेवडा कधी मान्यच करायला तयार नव्हता ना. कारण तर तिथं आडवा येत होता आपला अहंकार. आपला अहंकार काय आपल्याला स्वस्थ बसू देत नव्हता. आता अहंकार दिसत नाही मित्र, शोधावं लागते. आता मी या मार्गावर वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो, परंतु माझ्या व्यक्तिमत्वातले सगळे दोष जाणार आहे का? मरतपर्यंत नाही जाणार आहे. केव्हा कोणता दोष उफाडून बाहेर येईल सांगता येत नाही. मग आता कोणाला किती ग्वाही देण्यापेक्षा अशा वेळेस काय करावं लागते? सहन करावं लागते, पुढे वाटचाल करावं लागते. कारण मी माझ्याशी प्रामाणिक आहो आणि त्याला कधीही तडा जाणार नाही. मग माझ्याशी प्रामाणिक आहो तर कधी कधी असे असे प्रसंग येते, खूप टॉर्चर केल्या जाते, पण घाबरू नका, कारण तुम्ही तुमच्याशी प्रामाणिक आहे. तुमच्या सहनशीलतेचा तो म्हणजे सहनशीलतेची कसोटी आहे. आणि या कार्यक्रमावर विश्वास ठेवा. या कार्यक्रमावर विश्वास ठेवून आपण वाटचाल करायला लागलो, अपयश नाही येणार कधीच. आता बरेचसे जण पुन्हा परत आले, पण चुका काय होत्या आपल्या? तर आपण स्वतःला शोधलं नाही. आपण माणूस म्हणून जगण्याजोगं काहीच ठेवलं नाही मित्रो. आणि कुतूहलापोटी, हौसेपोटी, उत्साहापोटी दारू आपल्या जीवनामध्ये आली. जसं विवेकनं सांगितलं उदाहरण, काय आलं, लोक असे असे चालते, हे आकर्षण आपल्याला लहानपणापासून आपल्या समाजामध्ये असे लोक पाहतो. साला नेमकं काय आहे तर हा आहे केमिकल लोचा. काय त्याचं एवढं आपण अधीन होऊन गेलो. मग काय झालं, आम्हाला आहे ना दारू घ्यायला लागलो म्हणजे व्यसनामध्ये आम्ही अडकलो की आम्हाला मोठं झाल्याची जाणीव होते. काय जसं विवेकनं सांगितलं ना, काय सांगितलं का मी माझ्या स्टाफमध्ये बसायला लागलो. स्टाफमध्ये बसायला लागल्यानंतर ते जबाबदार होते, पण मी त्याच्यामध्ये बसायला लागलो तर मला मान मिळायला लागला. अरे पाय काय चाल, हे लोक मला मान द्यायला लागले. मग अशा वेळेस घरच्या कामाचे असेल तरी घ्या ना गोळी. काय मग पाठीवर हात असा, अरे वा चाल तुझ्यासारखा माणूस नाही. आमच्या बाबतीत तसंच झालं. काय आमच्यासोबत ओळखीत, आमच्यासोबत ओळखीत, जमाना लावू का फोन? अरे वा चाल, केवढ्या मोठ्या माणसासोबत बसलो मी. ह्या खोट्या प्रलोभनाला आम्ही बळी पडत गेलो. असं आहे ना, हवेमध्ये उडलो आणि जसं रपकन खाली पडलो त्यावेळेस डोळे मागे फिरवून पाहतो तर सगळं संपलेलं होतं. आता तिथून नव्याने म्हणजे जीवनाची उभारणी कशी करायची हा मोठा यक्ष प्रश्न होता. आणि त्यावेळेस मला अल्कोहोलिक अनॉनिमसची साथ मिळाली मित्र. आणि इथं आल्यानंतर जेव्हा इतरांचे चमत्कार ऐकायला लागलो, विश्वासच बसत नव्हता. कारण तर माझ्यासारखा दारुड्या सगळीकडून संपलेलं काम होतं आपलं. फक्त आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, माझं असं आहे, माझं तसं आहे, मला काही कमी नाही वगैरे वगैरे. या सगळ्या सांगाच्या गोष्टी आहे. आपण आतून किती फाटलो आहे हे फक्त आपल्यालाच माहित आहे. मग कोणी शारीरिक असेल, कोणी आर्थिक असेल, कोणी कौटुंबिक असेल, काय कोणी समाजामध्ये बदनाम झालेला आहे, कोणी कार्यक्षेत्रामधून बाहेर गेलाय, कोणाची नोकरी गेली आहे, कोणाची पत्नी गेली आहे, वगैरे वगैरे व्यक्तिपरत्वे समस्या आहे. पण कुठेतरी आपण पूर्ण तळ गाठला आहे आणि तिथे ती परिस्थिती आपल्या हाताच्या बाहेर जात आहे याची आपल्याला जाणीव व्हायला लागली. आणि मग आपण आणखी झपाट्याने दारू प्यायला लागलो. आणि प्रत्येक वेळेस काय करायला लागलो माहिती आहे का, जे पिणारे मित्र आहेत त्याच्यामध्ये जाऊन ते शेअर करायला लागलो. काय यार साला माझ्या बायकोला समजायला नाही पाहिजे काय यार, काय मी दारू पितो पण काय घरचं नुकसान करतो का, काय घरचं तर सगळंच आणून देतो, काय तिखट मीठ सगळं किराणा आणून देतो, पुट्ट्याचा खर्च करतो, सगळं मी माझं काम करतो. पेली तर काय झालं, तिने काय एवढा टोकाचा निर्णय घ्यायला लागते. पण तिच्या भावनेची कधी कदर केली आहे मी? मायबापाच्या भावनेची कधी कदर केली आहे? कधीच नाही. कारण तर आमच्यामध्ये सैतान काम करत होता, आमचा सदासदा विवेक हरवलेला होता ना, विचार करण्याची क्षमताच नव्हती आमच्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही कधी इतरांचा विचार केला नाही. सुसाट आम्हाला जसं वाटेल तसं बेताल वागायला लागलो. आणि ते रस्ते जिथं बंद झाले तिथं मला एवढा पश्चाताप व्हायला लागला की आता जगून करायचं काय.
आणि त्याही पश्चातापावर मात करण्यासाठी शेवटी एक दिवस घालवण्यासाठी पुन्हा आधार घ्यावा लागत होता बाटलीचाच. मग असे शेवटचा प्रसंग असे होते, तर पिण्यासाठी जगत आहो की जगण्यासाठी पित आहो, मी आणि माझी दारू एवढं विश्व झालं होतं, बाकी काही लेणं देणं नव्हतं. आम्ही प्रत्येक क्षणाला आमच्या कुटुंबातल्या लोकांवर फार आघात केले मित्र. आता मी जरी माझं वर्चस्व संपलं आहे, गमावलं आहे, कारण तर आपल्याला दारू पिणाऱ्या माणसाची इज्जत कुठेच नसते. त्याला सगळेजण तिरस्काराच्या नजरेने पाहते, पाय उतार आपण होतो. याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. आता तुमचा पिण्याचा प्रवास सुरू आहे आणि तुम्ही एखाद्या लग्नामध्ये गेले. त्या लग्नामध्ये गेल्यानंतर कोणीही काही म्हणणार नाही. बघा, सर्वस्व आपलं कुठं आणि कसं संपलेलं असते, कोणीही काही म्हणणार नाही. आपण दारुडे आहोत हे आपल्याला माहित आहे. आणि त्या एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण गेलो, कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर आपण लोकांमध्ये न मिसळता फक्त त्यांच्या जवळजवळ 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 जातो, खुलून बोलायची ही हिंमत होत नाही. मग त्याच्यामध्ये असूनही आपण त्याच्यामध्ये मिसळू शकत नाही. याचा अर्थ काय आहे? माझी तेवढी लायकी नाही आहे, तुमचंच मन तुम्हाला सांगायला लागते. म्हणजे आपण आपल्या सहकार्यामध्ये मिसळू शकत नाही, याचा अर्थ आपण आपलं अस्तित्व संपवलेलं आहे. आणि लोकही पाहत असताना तिरस्काराच्या नजरेने पाहत, हा चला आली केस, कोणीतरी एक दुसरा, तोपर्यंत आपण संशयाच्या भोवऱ्यामध्ये आलेलो असतो. एक दुसऱ्याकडे पाहून हसला तरी इकडे माझ्या मनामध्ये शल्य बोचू लागत, झाले माझ्यावर तर नसेल हसलं. आणि तेवढ्यामध्ये एखादी जर दिसला मले जुन्या काळात पिणारा, का बरोबर त्याच्यासोबत आहे ना, आपली गट्टी जुडते, त्याला घेतलं का आपण बाहेर गेलो, तिकडून थोडीशी चमकवून आलो का घे मग काय, बाकीच्यावर आपली तोप डागणं सुरू होते, भडीमार करतो आपण. हा चालेल, यांना असं म्हणलं, त्यांना तसं पाहिलं. हे दारू गेल्याच्या नंतरचे आपले लक्षणं. पण तत्पूर्वी आपण मनातून खचलेलो आहो म्हणून आपण तिथं मिसळू शकत नाही. म्हणजे मनामध्ये खूप साऱ्या भीती निर्माण झालेल्या असते आणि त्या भीतीमुळे आपण स्वतंत्र जगू शकत नाही. ही आहे दारूची गुलामगिरी आणि या गुलामगिरीमध्ये आपण स्वतःला दररोज संपवत आहोत. मग आपल्या सानिध्यामध्ये निर्माण झालेलं आपलं कुटुंब, आपला संसार, जिथं घरचा कर्ता पुरुष आहे तोच डळमळीत आहे, तर कुटुंबातल्या लोकांनी बघायचं कोणाकडे?
कारण सतत आपण दारू पित असल्यामुळे आपले कुटुंबामध्ये भांडणं होते, पती पत्नीचे भांडणं. का बरं? आपण अनाठाई पैसा व्यसनावर खर्च करतो, जो पैसा कुटुंबाच्या गरजेसाठी खर्च व्हायला पाहिजे, आणि त्यामुळे मुलांचं भविष्य खराब होत आहे. याची जाणीव त्या बाईला असते, ती म्हणण्याचा प्रयत्न करते, पण आम्ही ऐकत नाही आणि तिथं शाब्दिक चकमकी उडते, घरातले मनं तुटलेली असते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या मुलावर होते. मित्र, जेव्हा तुम्ही घरी जाता, घरी जातपर्यंत मुलाच्या मनावर कुठेतरी हास्य असते, आईला वेदना असते की केस आली नाही, हा हे केव्हा येईल, कशी येईल. मद्यपाश हा कौटुंबिक आजार आहे. सगळं तिच्या डोक्यामध्ये ते वादळ सुरू राहते. पोरं बिनधास्त आहे, बाप येतपर्यंत पोरं बिनधास्त राहते, मस्त खेळत आहे, बाडगत आहे, आणि बाप त्या तोऱ्यामध्ये आला की पोराच्या मनामध्ये अशी भीती निर्माण होते. खरं आहे का खोटं आहे? हा, पोराच्या मनामध्ये भीती निर्माण होते, पोरं आहे ना आधार शोधते, बोलत नाही. आणि त्यावेळेस नवरा बायकोचं भांडण झालं की पोरं एक कोणता धरून बसते. मित्र, त्यांचं उभं आयुष्य आम्ही त्याची राख रांगोळी करत आहोत. मग आता आम्ही आमच्या पोराचं भविष्य उद्ध्वस्त करत असेल तर काय सर्वस्व गमवायचं राहिलं आणखी? बरोबर आहे ना? काय हे सगळं घडलं आहे माझ्या, पण मी खरंच ईश्वराचा आभारी आहो. समजदार बायको आहे, शेवटच्या टप्प्यापर्यंत सोडून नाही गेली. अगदी पोरं म्हणजे वळणावर येतपर्यंत ईश्वराने मला या मार्गावर आणून सोडलं आणि माझे पोरं योग्य मार्गाने वाटचाल करायला लागले. पुन्हा मी काही दिवस म्हणजे तो जो प्रवास होता माझा स्वतःले संपवण्याचाच उद्देश होता काय, पण त्यावेळेसही मला खरी मदत केली कुटुंबातल्या लोकांनी. मानसिक आधाराची गरज असते मित्र, खचू नका मनातून, काहीही फरक पडत नाही. याही परिस्थितीतून नक्की वाटचाल करता येते. आपल्या कुटुंबातले लोक भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे आहे हे विसरून चालू नका, कारण ते भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे नसते तर आपल्याला इथे उपचारासाठी पाठवलं नसतं. तो आपल्या मनामध्ये वाटत होतं आपल्याला की आता माझ्या पुढे जगण्याजोगं काही राहिलं नाही. मित्रो, हा कार्यक्रम आशा, शक्ती आणि बळ काय, इथं येणाऱ्या माणसाला जीवन जगण्याची आशा नक्की मिळते. नक्की ईश्वर आमच्या जीवनामध्ये काम करतो.
कसं आहे, तुम्ही इथून गेल्याच्या नंतर तुम्हाला जिथं कुठे अल्कोहोलिक अनॉनिमसच्या सभा असेल जवळ, तिथं जुडा. त्याशिवाय आमचं विश्व नाही. आणि तिथं जुडल्याच्या नंतर स्वतःला शोधा, अनुभवी लोकांना ऐका. काय याही परिस्थितीमधून आम्ही उभे होऊ. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आपण आहो मित्र. काहीही गेलं नाही, झालं ते सोडून द्या. भूतकाळाचं वेटोळं करून डोक्यामध्ये कचरा करू नका. गेलेलं तर परत येणार नाही आहे ना, परंतु त्याची भरपाई करता येईल आणि ती भरपाई उतावीळपणाने करू नका, हळूवार हळूवार करा. कारण मी त्या भरपाई करण्याच्या नादामध्ये दारूपासून दूर राहून फार मोठ्या चुका करून बसलो होतो, कारण स्पॉन्सर घेतला नव्हता. हा स्पॉन्सर घ्या, एनईसीएस स्पॉन्सर घ्या, योग्य पद्धतीने वाटचाल करा. काय अजूनही काही फरक पडत नाही मित्र. जेव्हा ज्या वेळेस तुम्ही इथं आले, अगदी ईश्वराची योजना आहे हे मान्य करावं लागेल आपल्याला. योग्य वेळी योग्य ठिकाणी तुम्ही आल्यात. आता इथून आपल्याला वाटचाल करायची आहे. काय सगळीकडून आपण तुटलो खचलो याचं शल्य बोचू नका देऊ. तुम्ही एकटे नाही आहे. अल्कोहोलिक अनॉनिमस ही फेलोशिप आपल्या पाठीशी आहे. तुमचं कुटुंब भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहे. इतरांना बदलवण्याच्या नादामध्ये पडू नका. स्वतःमध्ये बदल करायचा आहे आणि वाटचाल करायची आहे मित्र. काय जान है तो जहान है, सर सलामत पगडी 50. काय तुम्ही स्वस्थ राहिले, प्रत्येक समस्येवर नक्की तोडगा निघते मित्र, निघतेच. काय जेव्हा कुलूप आलं तर चाबी आहेच, ते शोधावं लागते. काय आपलं सर्वस्व नाही हरपलं, त्या ईश्वराने मला योग्य ठिकाणी आणून ठेवलं. पा बाबा, आता तू शोध स्वतःला आणि येणाऱ्या ज्या समस्या आहे त्यातून तू वाटचाल कर, मी तुझ्या पाठीशी आहो. याचा सबळ पाठपुरावा तुम्हाला अल्कोहोलिक अनॉनिमसच्या सभेमध्ये मिळणार. तुम्ही येथून जा, प्रामाणिकपणे फेलोशिपशी जुडा, नक्कीच आपल्या जीवनामध्ये चमत्कार होणार मित्र. मला असं वाटत होतं की मी आता सगळं गमावलेलं आहे, मी आत्महत्या करायला गेलो काय, पण ते ईश्वराला मान्य नव्हतं. ईश्वर नक्की आम्हाला मदत करते मित्र, यावर विश्वास ठेवा. काय मी 28 जून माझ्या आत्महत्येची तारीख ठरवली होती आणि 28 जून 2017 मी खरंच म्हणजे असं प्लॅनिंग होतं माझं पूर्ण.
पण शनिवारी 25 जून माझी पत्नी काय म्हणते, चला ना मीटिंगला जाऊन येऊ. माझ्या डोक्यामध्ये तिकडचे वेध लागले होते आणि आम्ही मीटिंगला गेलो दोघे जण. आणि ईश्वर कशी मदत करते याचे प्रत्येक जेव्हा मी शोधून पाहतो तेव्हा लक्षात येते. आणि त्या दिवशी योगायोगाने तिथे मीटिंगमध्ये विषय होता, दारुड्या आत्महत्या का करते, त्या सगळ्या समस्येचा पाढा, वेगवेगळ्या त्याच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, काही लोकांनी चुकीचे निर्णय घेऊन स्वतःला संपवलं, त्यावर चर्चासत्र सुरू होतं. आणि ती प्रत्येक गोष्ट माझी पत्नी काळजीपूर्वक ऐकत होती. आणि माझ्या 4 दिवसामध्ये घडणाऱ्या घडामोडी तिला त्या क्लिक झाल्या आणि तिनं रस्त्यामध्ये मला विचारलं, तुमच्या मनामध्ये काय सुरू आहे बघा. आणि मी मग सगळं सांगलं, बोलता झालो. आणि दुसऱ्या दिवशी माझे दोन्ही भाऊ पत्नी आम्ही बसलो आणि यावर विचार विमर्श केला, खूप रडलो आणि ठरवलं याच्या नंतरचं आयुष्य जगील, माझ्या समस्या सहित सोडवत सोडवत इतर पीडितांसाठी जगील, हा निर्णय घेतला. आणि तेव्हापासून वाटचाल करायला लागलो मित्रो. काय तुम्ही मला सहकार्य करायला लागले, बऱ्याच सहकार्यांना इथं फायदा झाला. काय मला विशेष फायदा झाला, मला तुमचं सानिध्य रोज मिळायला लागलं, एक दिवसापासून मला दुरी मिळायला लागली. आणि इथला कार्यक्रम ज्यांनी प्रामाणिकपणे घेण्याचा प्रयत्न केला, आपली अक्कल हुशारी नाही लावायची आहे, घेण्याचा प्रयत्न केला, ते तुम्हाला शेकडो लोक इथून गेल्यानंतर चांगले जीवन जगताना दिसणार मित्र, भेटणार तुम्हाला, तुम्ही प्रवाहामध्ये जाईल तेव्हा. काय काहीही संपलेलं नाही. ईश्वराने आज मला स्वस्थ ठेवलं आहे. सगळं गेलं असेल, काय शेती गेली, घर गेलं, सगळं सगळं जरी गेलं असेल तरी आज शारीरिक दृष्ट्या वयाच्या 52व्या वर्षी मी स्वस्थ आहो. आजपर्यंत मला कोणताही आजार झाला नाही. काय उद्या होणार माहित नाही, परंतु आज स्वस्थ आहो. पुन्हा काय पाहिजे? काय कुठं आपलं सर्वस्व संपवलं? काय बस आपल्याकडे काय आहे त्या जमेच्या बाजूचा विचार करायचा, गेलेलं सोडून द्यायचा. काय बस हे गृहीत धरतो, जे आहे प्राप्त, जो प्राप्त आहे, जो पर्याप्त प्राप्त आहे वो पर्याप्त आहे. जे माझ्यापाशी आहे बस त्याच्यातच मला सुरुवात करायची आहे. कोणाबद्दल तुलना करायची नाही, गेलेल्याचा खेद व्यक्त करायचा नाही आणि येणाऱ्या संधी ईश्वर नक्कीच देणार मित्रो. काय जरी भूतकाळामध्ये काहीही संपलेलं असेल त्याचा विचार नका करू. लोक काय माझ्यासोबत चुकीचे वागते त्याचाही विचार नका करू. जे आपण पेरलं चुकीचं तर आपल्या वाट्याला चुकीचं येणार आहे. इथून चांगलं पेरणं सुरू करा, नक्कीच चांगलं आपल्या वाट्याला येईल. जे मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो आपण त्याच्यामधून हाच बोध दिला जाते. सत्संग आहे, त्या सत्संगामधून नामस्मरण कसं करायचं, ईश्वराशी लीन कसं व्हायचं, या गोष्टीचा आपल्याला सातत्याने सराव करायचा आहे आणि पुढे वाटचाल करायची आहे मित्र. नक्की दारू न पिताही चांगलं जीवन जगता येईल, कारण मी अनुभवाने सांगत आहो आणि ते तुमच्याही बाबतीमध्ये नक्की घडणार मित्र. धन्यवाद.
हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.